महाविकास आघाडीचा ओला दुष्काळ जाहीर. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. ओला दुष्काळ, ओला दुष्काळ.
यावल तालुका महाविकास आघाडीच्या वतीने आज आपण यावल तालुक्यातील अतिवृष्टी, ओला दुष्काळ व पीक विम्यासंदर्भात कर्जमाफी या संदर्भात आपण आज आज सरकारला महाशय मुख्यमंत्री व माननीय तहसीलदार साहेब यांना आज आपण आपल्या वतीने निवेदन देत आहोत. यामध्ये यावल तालुक्यातील गेल्या काही दिवसापासून मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतातील सोयाबीन, कपाशी, मका, ज्वारी, उडीद, मूग व केळी यासारखे पिके पाण्याखाली गेले आहेत. मोठ्या प्रमाणात उभे पीक नष्ट झाल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक संकट ओढवले आहे. महाविकास आघाडीच्या वतीने सर्व पदाधिकारी व सर्व शेतकऱ्यांच्या वतीने यावल तालुक्यातील सर्व गावांमध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा. शेतकऱ्यांना तातडी तातडीने नुकसान भरपाई व पीक विम्याचा लाभ देण्यात यावा. सर्वांना सर्व शेतकऱ्यांना प्रति हेक्टर एक लाख नुकसान भरपाई मिळावी व दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या केळी पीक विम्याच्या रकमा व्याजासह शेतकऱ्यांच्या खात्यात जमा कराव्या. शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी योजना.